आहे ना, ते आहे ना मशीन अशी ना कुटी मशीन, त्यातून एक नट पडलाय, अख्खा नट असा नट आणि त्याचा वायसर, तो नट गावलाय, तो वायसर नाही गावला अजून, तो राऊंड फिरवायचा. तो आता मशीनमध्ये चेक करायला ना आपल्या. होय, मशीन आहे ना आपली, लोखंड चेक करायची. आता याच्यात चेक करायला लागन. पड आहे ना बांधले तर पाय बांधले तर परिणाम आता बराबर मागं टाकतंय, असं असं सगळं व्यवस्थित टाकतंय मागं. नाही तर मेटल डिटेक्टर मशीन आहे. आता आपली चावी टाकतो नाही का, म्हणजे अरे चेक करायला. हो. तो वाजलं का असं गावून.
अच्छा, हमको सिखा रिया है।
2,000 years later.
दिवशी स्कूलला. आता छाता कुठे आहे तुझी? छाता किती आहे तुम्हाला?
इस बेचारे का कोई कसूर नहीं.
गेलता उन्हाळ्याच्या सुट्टीला. बघा तुमच्या इथं काय पाऊस आहे का?
काय नाही पाऊस.
मग?
ऊन आहे चांगले.
कडक तुझी धुपे मला मावशी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक 6 वाजलेत. जस्ट मी आता कुठे झालो खाली. आज आहे ना पोरांना लवकर शाळेत सोडायचं आहे राव. तसं मी दररोज आहे ना 6 वाजता येतो, आता एक आठवडाभर झाले नाही का. आणि आज <laughs> स्पेशली मला आज व्हिडिओ बनवायचा होता बाई. होय, वाडा आहे ना बांधले तर पाय बांधले तर परिणाम आता बराबर मागं टाकतंय, असं असं सगळं व्यवस्थित टाकते मागं, नाही तर याच्या तोंडावर हाकायची डायरेक्ट. आणि एक पांगवायची सगळी दोघं मिळून. आता तसं काहीच होत नाही. आता हे फक्त एवढं मागं राहिले. आता बरोबर आहे ना, एक अर्धा तास उरकला. आता 6:30 वाजले बरोबर. 6 वाजता आलो ना, अर्धा तास मा पूर्ण होतं अख्खं. ओके, ते शेण मागं ठेवलंय, आता बाहेर टाकणार, पाऊस चालू आहे.
2,000 years later.
अच्छा, हमको सिखा रिया है।
स्कूलला येतो ना तुला बेल्ट का ना घातला? बेल्ट थांब, टीचरला नाव सांगतो, ला दाखवतो ना. पहिला दिवस शाळेचा आठवण राहील ना आता. ए बाबराव,
लोशन कुठे आहे दादा?
दादा, लोशन कुठे? लोशन घेतलं का?
तिथं असन बघ.
1 hour later.
ना.
नाही गाडीत, नाही गाडीत बाबा, बस का. हा.
रडू रडू नको, शक्ती जाती माहिती ना तुला.
2,000 years later.
आता चालला पहिल्या दिवशी स्कूलला. आता छाता कुठे आहे तुझी? छाता किधर है तुम्हारा? <laughs> ले लो छाता, ले लो छाता, लेके जाने का. हा, तुझ्या स्कूलचं नाव काय सांग? तुझ्या स्कूलचं नाव काय? अयो, चल लवकर. हा हा, गुड बॉय. ए छाता, छाता घेतो. हा, कसं नाही, 8 वाजून 8 मिनिटं आल्यात. आता आताची स्कूल पर्यंत 8:30 वाजता. आता मध्ये नेमकं आहे ना चिंचोली मार्ग आहे ना, नेमकं आहे ना आज आहे 16 तारीख आणि 8 तारखेला आमची आहे ना पालखी प्रस्थान आहे, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचं पालखी प्रस्थान आहे, त्यामुळे ते गर्दी असणार आहे. मग म्हटलं सकाळची वारी लवकर चालेल. आता मिसेसला घेऊन जायला लागेल. आणि आज आत आम्ही तिघ जण मला स्कूलला चाललो मी. तुझ्या स्कूलचं नाव सांग त्याला. अरे तुझ्या स्कूलचं नाव सांग त्याला. तुझ्या बघ सेंजूड. आजच स्कूल आला आता आपण बराबर 8:30 वाजता बोलावलं होतं इथं. लगर झालं रे. चल लवकर.
चला.
अशी पकड, खाली पकड खाली. हा, गुड बॉय, चल. चला, घेऊन गेल त्याला, घेऊनच गेल त्याला. त्या मावशी त्याला आत घेऊन गेल्या रे. मला वाटलं आपल्याला सोडवायचं आत. पाय खाली तू, पाय खाली. चल, पाणी थोडून दे. मला वाटलं आपल्याला सोडवायला लागेल दोघांना. <laughs> बरोबर गेला. <laughs> पहिला दिवस त्याचा शाळेचा. रमण आली खेळत बिळत. चहा प्यायचा रमपत्नी.
काय आज बाबा.
धर्मपत्नी नाश्ता नाही केला, चहा प्यायचा अजून. कन्नू की चाय पास चल तुला आज. सकाळ धरून पाऊस चालू आहे. किती वाजले आता? 8:48 झाले. अहो, बारीक कमी झाला पण पाऊस कंटिन्यू पडतोय. दोन इलायची चाय सांगितल्यात आणि एक बॉम्बे स्टाईल सँडविच 279 रुपये. अहो 150 टाकल्या, रोटी खाल्ल्या अशा दोन दोन. काय जेवण झालं असतं एक एवढं हे मागाडवाड्याचं हे कन्नू. नाही, एक 10-12 मिनिटात शाळा सुटून पोरांची आता. हे शाळेच्या गाड्या सगळ्या या पिवळ्या.
थोड्याच आहेत गाड्या.
थोड्या नाही बारीच ना पुढं मग की.
तिकडं तिकडं तर बघू नका लगेच त्याला.
कुठं दिसत तुला?
इथं छत्री छत्री बघा ना.
कुठे कुठे? हा इथं आहे छत्रीमध्ये.
चार पाच घेऊन जातो का?
हा होय, थांबलाय छत्रीमध्ये. आझाद आझाद छत्री धर.
धरा छत्री धरा.
ते फ्रेंड्स कुठे? फ्रेंड्स
थांब, आपण फोटो काढू. चल तुझ्या शाळेपाशी चल, मी काढते. इथं थांब, इथं उभा राहा.
आज ते फ्रेंड्स कुठे आहे? फ्रेंड्स कुठे आहे? हा इचा बाबराव. थांब थांब बाबराव बसा. छाता दो बाबराव इधर. हाँ बैठो, आराम से बैठो, तुम्हारे लिए करेगा हम सब. ये लो. टीचर क्या बोली तुमने आज? अरे सकाळला टीचर काय म्हणली तुला? टीचर काय म्हणली?
मारलं नाही.
नाही मारली ना? काय म्हणली?
नाही, फ्रेंड्सला मारलं.
फ्रेंड्सला मारलं का तुझ्या?
हा.
तुला नाही मारलं का?
नाही, मी खाल्लं होतं.
काय हो ग,
खाल्लं होतं.
खाला टिफिन?
सगळं टिफिन खाल्लं का?
ना खाल्लं. लय आवडत होत.
तुला स्कूल आवडलं तू?
हा.
तुला किती फ्रेंड्स झाले?
लय.
लय किती?
एवढी.
1 2 3 4 एवढे फ्रेंड, 10 फ्रेंड झाले का?
लय एवढे. हा.
काय बोलतो?
किती आवडली शाळा?
लय आवडली.
भास्कर पप्पांना.
चल, 10 वाजले आत्ता, बरोबर 10:30 वाजले आता. गोठ्यात आलोय. होय, गोठ्या असंच करतंय. तर त्याचा एक पाय आहे ना, यांनी काढून टाकला नाही का सकाळीच, आणि एक पाय राहिला बांधून. नाही त्याने लय घाण केली असती इथं. ते असे नासधूस करते राव ते लय. शेण जाडून, फक्त जाडून घेतलं आणि शेण मागं ओढलं होतं. जाडून पण घेतलं होतं पण शेण नव्हतं टाकलं. आता हे शेण टाकायला लागेल सगळं. हे दोघांना बाहेर बांधली आणि तिकडून कागद बांधायला लागला आपला. तो प्लास्टिकचा आणला कागद. आणि गोड्याचं काय आला, आम्ही ते नट आणलाय ना, कडी आणलेलं, त्याचा नट आहे ना तुला टाईट झालाय. तर तिसला म्हणलं याचा पाना घेऊन ये, पकड असं डिल्ल करता येईल याला. आणि एक पाय सोडलाय ना त्याला तिकडे तोंड करून असं मॅट पुढे घ्यायची, पाय बांधायचा परत. मास्टर माइंड सुपरस्टार बिकवा, सोन्या खान का सबसे जुना खिलाड़ी, जुना खिलाड़ी हा सुपरस्टार बिकवा. कहाँ से बिकवा, कहाँ से, कहाँ से?
दिव दिवसे.
दिवसे नाही, मध्य प्रदेश म्हण. देऊ खायचं.
मध्य प्रदेश नाही बाबा.
कुठला आहे मग तू सांग.
आम्ही उत्तर प्रदेशचा आहे.
एम्प्या काढ देंगे, कट्टा मार देंगे. बिकव्या कुठं आता एवढे दिवस? बिकव्या गेला तर उन्हाळ्याच्या सुट्टीला. बिकव्या, तुमच्या इथं काय पाऊस आहे का?
काय नाही पाऊस.
मग?
ऊन आहे चांगले.
कडकती धूप आहे मला मावशी. बिकव्या म्हणलं, कडकती धूप आहे आमच्या इकडं. हा.
2,000 years later.
4:30 वाजले, घरी बसलो होतो बराच वेळ. पाऊस आता उतरलाय. गोठ्यात आलो. त्या वासराच्या अंगावर काटा धरला होता रोज केलाय ना, जरा शेक केलाय जरा आहे ना, याला जरा गरम लागे म्हणून ठेवलं जरा.
खुन्नसने पण रांग काटा धरला आणि त्यांनी पण धरला आपल्या मुन्नानी. गोड्याला नाही काय झालं अजून, गोड्या एकदम ओके. गोड्याचे पाय बांधले ना दोन, जागेवर झालं. काय करताय हरामी योग, ते पुढले पाय काढाय बघतो तो इथं दोरी मार तोडाय बघतोय. अरे पक्का चाप्टर पड्याचं घोडा आहे. थांब थांब. आता याने पण जरा अंगावर काटा धरला येड्या. हो. कुठे आणली राव, हो कुठे प्रॉब्लेम झाला येड्या. अरे त्याच्या आहे ना, ते आहे ना मशीन असते ना कुठे मशीन, त्यातून एक नट पडलाय, अख्खा नट असा नट आणि त्याचा वायसर, तो नट गावलाय, तो वायसर नाही गावला अजून, तो राऊंड फिरवायचा. तो आता मशीनमध्ये चेक करायला ना आपल्या. हो, ही मशीन आहे ना आपली लोकांना चेक करायची. आता याच्यात चेक करायला लागन. तवा ह्यात गाव बरं का, कारण मेटल डिटेक्टर मशीन आहे. आता आपली चावी टाकतो नाही का, म्हणजे अरे चेक करायला. हो वाजलं का असं गावून.